सन दोन हजार चोवीसमध्ये तब्बल तीस वर्षांनी दोन मित्रग्रह एकत्र येणार असल्याने कलियुगातील न्यायदेवता व वैभव सुखाचे कारक शुक्र हे दोन ग्रह नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एकत्र येणार आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनी व शुक्राची ही युती तब्बल तीस वर्षांनी होणार आहे. काही राशींसाठी हा कालावधी अत्यंत सुखाचा ठरणार आहे. शनी व शुक्र हे एकमेकांचे मित्रग्रह मानले जातात, त्यामुळे त्यांच्या एकत्रित येण्याने शुभ प्रभाव द्विगुणित होऊन प्रभावित राशीच्या कुंडलीमध्ये त्यांना चांगला प्रभाव पाहायला मिळू शकेल. शुक्र आणि शनी हे एकत्र येऊन युती करणार आहेत. शनी अगोदरच कुंभ राशीमध्ये विराजमान आहेत. दोन हजार पंचवीसपर्यंत शनी कुंभ राशीमध्ये स्थित असणार असल्याने या कालावधीत अनेक राजयोगसुद्धा निर्माण होणार आहेत. या शनी शुक्र युतीचा लाभ नेमक्या कोणत्या राशींना होऊ शकणार आहे ते आता पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार सन दोन हजार चोवीसमध्ये कुंभ राशीत शनी आणि शुक्राची युती होताच मेष राशीच्या लोकांचे अच्छे दिन सुरू होऊ शकतील. या काळात आपल्याला सुरू केलेल्या प्रत्येक कामामध्ये शुभ परिणाम मिळू शकतात. शुक्राच्या कृपेने आपल्याला लक्ष्मीची साथ मिळू शकते. अर्थार्जन मुख्य माध्यम आणि सरस्वतीची कृपा तुमच्यावर असू शकते. तुमच्या वाणीच्या माध्यमातूनही तुम्ही अनेकांवर प्रभाव पाडू शकता आणि यातूनच तुम्हाला प्रचंड धनलाभ होण्याची चिन्हे आहेत. व्यवसायात वाढ झाल्याने समाजातील स्थान भक्कम होऊन तुमचा मान सन्मान वाढीस लागू शकतो. वृषभ राशीच्या कुंडलीमध्ये दहाव्या भावात शनी आणि शुक्र हे एकत्र येणार आहेत. या युतीच्या प्रभावाने वृषभ राशीच्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे पाठबळ लाभेल. तसेच वरिष्ठांच्या कौतुकाने भारावून जाण्याचे योग येतील. एखादा जुना जमिनीचा व्यवहार मार्गी लागू शकेल. कोर्टाच्या खटल्यात तुमच्या बाजूने निकाल लागण्याची दाट शक्यता राहील. कौटुंबिक एकोपा वाढवणारा एखादा प्रसंग घडू शकतो. लग्न किंवा समारंभाच्या निमित्ताने प्रिय नातेवाईकांची भेट होऊ शकते. या काळात तुमच्या कष्टांचा आणि श्रमाचा पुरेपूर फायदा होऊ शकेल. सरत्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये मिथुन राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीमधून सुटका झाली होती. आता येत्या नववर्षात शनी शुक्राच्या प्रभावासह मिथुन राशीच्या कुंडलीत नवव्या स्थानी स्थिर होणार आहेत. यामुळे येत्या वर्षात आपल्याला नशिबाची तगडी साथ मिळेल. तुमचा स्वतःचा व्यवसाय असल्यास यातून अधिक नफा कमवू शकाल. नोकरीमध्ये तुम्हाला हवी असणारी संधी यावर्षी मिळू शकते. मिथुन राशीच्या लोकांना अनपेक्षित धनलाभाचे योग येतील. याशिवाय गेल्या वर्षभरापासून तुमचे अडकून पडलेले पैसे परत मिळू शकतील. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या मंडळींना येत्या काळामध्ये उत्तम स्थैर्य अनुभवास येईल. सन दोन हजार चोवीसमध्ये सिंहरास यशाच्या शिखरावर पोहोचू शकेल. पण सर्वात मोठा फायदा म्हणजे तुमचं मानसिक आरोग्य या वर्षामध्ये उत्तम राहील. तुम्ही यश आणि प्रगती यासह शांतता व समाधान अनुभवू शकणार आहात. जीवनामध्ये पुढे जाण्याचा वेग चांगला असेल, मात्र तुम्हाला प्रत्येक गोष्टीच्या वेगळ्या अनुषंगाने अनुभूती घेता येऊ शकेल. तुमचे समाधानच तुमचा चांगले व योग्य निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करतील. काही प्रमाणात जुन्या गोष्टीमध्ये बदल करून तुम्ही त्या स्वतःसाठी फायदेशीर ठरवू शकाल. त्याचबरोबर स्थान बदल केल्यास त्यामधून तुम्हाला उत्तम प्रगती साधण्याचे योग येतील. त्यासाठी तुमच्या राहत्या जागा किंवा तुमचा चालू जागेतील व्यवसाय हा नव्या ठिकाणी स्थानांतरित केल्यास त्यामधून तुम्हाला उत्तम प्रगती साधण्यासाठी शुक्र आणि शनी या दोन ग्रहांची युती तुम्हाला चांगली मदत करेल.